गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी सात गाड्या पळतात. सात गाड्यामध्ये या ठिकाणी लढत आहे. कोण कोणाला कमी ना कमी समजून कमी लेखायचं आहे. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे बचाव, अलीकडे सोनं, इकडे सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते.
गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानातील दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर लढत चालवले. वरुण राजाचं आगमन आहे. पावसामध्ये सेमी दोन पोथे
दोन मध्ये लढत चालू आहे. अलीकडे चिक्या, पलीकडे लक्ष्मणराव, अलीकडे चिक्या आणि पलीकडे लक्ष्मणराव.
तिसरा धावला काही क्षणामध्ये पाहायला मिळणार. सेमी क्रमांक या मैदानातील तीन सुटला. तीन मध्ये सुंदर लढत चालवले.
सुंदर अशा या ठिकाणी सहा गाड्या पळतात. सहा गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. तिसरा सेमी पळतोय. बघा लढत कसे. पलीकडे सर्जानी लक्ष, तिकडं मथुर, शेवटला टाप टाकला विठ्ठल ड्रायव्हरनं. गाड्या सुटल्या.
क्रमांक सेमीचा चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालवली. लढत चालू काटाकीर. सहा गाड्या पळतात. सहा गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
ज्ञानवंत देवाच्या यात्रेमध्ये आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला चार पळतोय. सुंदर अशी गाडी पळते. फोर बाय फोर गजब आणि बावऱ्याची गाडी.
गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर लढत चालवले. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
सुंदर अशा या ठिकाणी सहा गाड्या पळतात. सहा गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
लढत काटा किनारा अलीकडे इकडे बावऱ्या पळतो, पलीकडे राजा,
अलीकडे पाखरे पाखरे. गाड्या सुटल्या, पुकरू नका दुसरा सेमी. संग्राम आणि बागर, संग्राम की बागर लढत. ज्योतिर्बजरंग कुमारी विशाल गाडगे दातेवाडी. गाड्या सुटल्या.
सेमी क्रमांक या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये सुंदर लढत चालवले. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत लढत काटा किर.
सात पळते. पलीकडे राजा, अलीकडे पिस्टल आहे, इकडे देवा, दोघा तिघात लढत. पलीकडे लढत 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 झाली.